गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. वेळ संपला का आपला? हा संपला नाही? कीर्तनाचा विचार द्या. आता नाही विचारत. संपलाय का? 15 मिनिटं बोलायचं का? पैसे वाढतील पुढचे. नाही, विनोद केला मी. असं 10-15 मिनिटं अजून बोलते आणि सेवेला पूर्णविराम देते. तुम्ही कोणी उठत नाही याच्यावरूनच कळतंय आपलं गाव किती पारमार्थिक आहे. लक्षपूर्वक ऐका. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, गीता भागवत या ग्रंथाचं श्रवण करणारी, सतत भगवंताचं नामस्मरण करणारी मुलं जर जन्माला आली तर जगाच्या मालकाला आनंद होतोय. महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका. भगवंताच्या नामाचा विषय इथं आपल्याला परत आलेला आहे. तुम्हाला सांगू, वारंवार सांगते, भगवंताचं नामस्मरण, भगवंताची भक्ती आपण जीवनामध्ये केली पाहिजे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते, सध्या कलियुगात कुणी भजन करत नाही, कुणी नामस्मरण करत नाही, त्याच्या पाठीमागं फार मोठं कारण आहे. महिला मंडळ तुम्हाला सांगते, भजन का करत नाही तुम्ही, भक्ती का करत नाहीत? फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला द्या. मला सांगा, तुम्ही संसाराच्या पाठीमागं लागले की संसार तुमच्या पाठीमागं लागला? झाले ना सगळ्यांचं? हा बोला मग. तुम्ही संसाराच्या पाठीमागं लागले की संसार तुमच्या पाठीमागं लागला? हा दादा तुम्ही सांगा, तुम्ही संसाराच्या पाठीमागं लागले की संसार तुमच्या पाठीमागं लागला? बरोबर उत्तर दिलं. तुम्ही संसाराच्या पाठीमागं लागले. महिला मंडळ, तुम्ही संसाराच्या पाठीमागं लागलात, तुम्ही सांगितलं संसाराच्या पाठीमागं लागलात. मला सांगा, संसार सुखाचा आहे का? नाही. कारण संत सांगतायत, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवडी
आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, आहे हा संसार, आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही खोटे. संसार दुःखाचा आहे. महिला मंडळ तुम्हाला सांगू का आपला संसार किती दुःखाचा आहे. संत बहिणाबाईंनी वर्णन केलंय. बहिणाबाई फार गोड सांगतात की आपला संसार कसा आहे. अरे संसार संसार जसं तवा चुल्हावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसं तवा चुल्हावर, अरे संसार संसार जसं तवा चुल्हावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसं कपाबशीचं घर, बशी बसे जागेवर, बशी बसे जागेवर, कप हिंडे दारोदार. अरे संसार संसार जसं तवा चुल्हावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. बहिणाबाई सांगतात संसार कसा आहे. बशी निवांत बसलेली बर का बशांनो, बशी निवांत बसलेली, पण या कपाची फार फजिती आहे. महिला मंडळ, कपाचा कान तुटला तरी कपाला सुट्टी देत नाही आपण. कपाचा कान तुटल्यानंतर कपात काय भरतो? हिरव्या मिरच्याचा. कपान संसार सुखाचा आहे का? मला सांगा, इथं ज्यांची ज्यांची लग्न झालीत त्यांनी त्यांनी हात वरती करून मला सांगायचं, ताई माझ्या इतका सुखी या संसारामध्ये कोणीच नाही. आजच्या कीर्तनाचं पाकिट त्याला झालंय का?
झाले हो.
झालं का? उगाच बोट वरती केलं. संसार सुखाचा नाही. महिला मंडळ, संसारामध्ये तीळ मात्र सुख आपल्याला पाहायला भेटत नाही. मग तुम्ही लोक संसाराच्या पाठीमागं लागली म्हणून तुम्ही भगवंताचं नामस्मरण करत नाहीत. मी एक मुद्दा रोज कीर्तनात मांडते. सध्या जगामध्ये दोनच जाती आहेत, एक स्त्री जात एक पुरुष जात. माझ्यामध्ये तर दोनच आहेत, तिसरी जात जगामध्ये नाही. मग या दोनही जाती चुकीच्या मार्गाला लागलेल्या आहेत. तुम्ही मला ताई तुम्ही फारच चुकीचं बोलल्या, पण ऐका लक्षपूर्वक, तात्पर्य तुमच्या लक्षात येईल मला काय सांगायचंय. महिला मंडळ, आपल्या जीवनात दोन धातू आहेत. तुम्ही दोनच धातूच्या मागं आहात आणि पुरुष मंडळ तुम्ही दोन कागदाच्या मागं आहात. महिला मंडळ, तुमच्या जीवनातले दोन धातू आहेत, एक लोखंड दुसरं तांब.
हेच आहेत ना? मग किती पटकन सांगतात सोनं. एक सोनं आणि दुसरं चांदी, तिसरा धातू आपल्या जीवनात नाही. आणि पुरुष मंडळ तुम्ही सगळेजण दोन कागदाच्या पाठीमागं आहात. पहिला म्हणजे पैसा आणि दुसरा म्हणजे सातबारा. सातबारा म्हणजे प्रॉपर्टी. आता पहा, लक्षपूर्वक ऐका. पैसा जीवनामध्ये कमवला पाहिजे, पैसा कमवू नका या मताची मी मुळीच नाही. कारण माणसाला पैशाशिवाय किंमत नाही, माणूस पैशाशिवाय जगू शकत नाही. पाहिजे तेवढं धन माणसाने जीवनामध्ये कमवलं पाहिजे. पुरुष मंडळ, माझं तर म्हणणं आहे, जीवन जगत असताना तुम्ही कमीत कमी 40च्या अगोदर, हे पहा, तुम्हाला सांगण्याएवढी पात्रतेची मी नाही बरं, तुमच्या मुलीसारखे आहे, तुमच्या बहिणीसारखे आहे, पण जे काही सांगणार आहे त्याचा जर सारासार विचार केला तर नक्की तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. मग जीवनात पैसा आवडतो, माझं तर म्हणणं आहे तुम्ही जीवन जगत असताना कमीत कमी 40च्या अगोदर 100 कोटी तरी कमवले पाहिजे. किती कमवायचे? तुम्ही कमवा नका कमवू याच्याशी मला घेणं देणं नाही, कीर्तनापुरतं हा म्हणा. 100 कोटी कमवायचे आणि मरता वेळी मुलाला सांगायचे, बघ बाळ, मी मेल्याच्या नंतर 99 कोटी तुझ्या अकाउंटला ट्रान्सफर होतील, पण मी मेल्याच्या नंतर एकच काम कर. आपल्याकडे सरण रचतात ना, सरण रचतात का इकडं? आमच्याकडे माणसं मेल्यावर जातात, तुमच्याकडे? हा, आपल्याकडे जे सरण रचतात ना, त्या सरणावर काहीतरी तूप, खोबरं, कापूर काहीतरी टाकायची पद्धत असते. त्या मुलाला सांगायचं, बाळ थेंबर सुद्धा तूप सरणावर टाकू नको, मी मेल्याच्या नंतर एकच काम कर, त्या सरणाच्या कडीनं एक एक लाखाची गड्डी मांड, म्हणजे माझ्या आत्म्याला शांती भेटेल. म्हणतील ना पोरं? नाही, मग कशाला कमवायचे 100? दुसरं कागद तुमच्या जीवनात आहे 7-12 म्हणजे प्रॉपर्टी. पहा दादा, आपण जीवनात आपल्यासाठी धन कमवतो, मुलासाठी प्रॉपर्टी कमवून ठेवत असतो. पण मला सांगायचं तुम्हाला, आता काही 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 ठिकाणी जर चहा प्यायला गेलं तर लोक आम्हाला म्हणत असतात, ताई चहा होईपर्यंत आमची जमीन पाहून येऊ. आम्हाला जमिनी दाखवतात, आमची जमीन पाहून येऊ. आणि जमिनीत गेल्यानंतर छाती ठोकून सांगतात, ताई या कडुलिंबापासून त्या बाबळीपर्यंत अख्खा सातबारा या पठ्ठ्याचा आहे. ती जमीन खालनं हसत असते, ती जमीन म्हणत असते, वेड्या आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला,
देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला,
देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला,
तोही तैसा झाला,
तोही तैसा झाला.
तो तैसा झाला. वा. जमीन सांगत असते खालनं. आजोबा गेले, पंजोबा गेले, वडील गेले, ते तिघही गेले. ते तिघही म्हणायचे ही जमीन माझी आहे. आता तू चौथा आला, तू चौथा म्हणतो ही जमीन माझी आहे. वेड्या मी तुझी नाही, तू मेल्याच्या नंतर तुझीच मुठभर माती होणार आहे आणि माझ्यात मिसळणार आहे. जमीन सांगत असते. लक्षात आलं दादा? लक्षात आलं सगळ्यांच्या? लक्षात आलं मला काय सांगायचंय? का इकून ऐकलं इकून सोडून दिलं असं नाही केलं? आता महिला मंडळ तुम्ही ऐका, त्यांना बोलल्यावर तुम्हाला लय हसू येतं. हां, आता तुम्ही ऐका, आपल्याला सोनं आवडतं, सोनं चांदी जीवनात एखादा तोळा जरी कमी पडला यांच्याकडे भांडायला येतो आपण, यांचंच घेऊन जातो आणि माहेराहून आणलं असं म्हणतो. म्हणतात ना दादा? म्हणतात ना मावशांनो? हा, त्यांना लय हसू आला आता. महिला मंडळ ऐका, सोनं चांदी दोन धातू जीवनात आहेत आपल्या, आपल्याला आवडतात. माझं म्हणणं आहे आपल्याला सोनं तर आवडतं ना, मग माझं म्हणणं आहे तुम्ही 40च्या अगोदर कमीत कमी, बरं का महिला मंडळ, कमीत कमी 50 तोळे तरी घातले पाहिजे, घातले पाहिजे, है ना? जाताना यांच्याकडे मागायला उद्या नंतर ताईंनी सांगितलं 50 तोळे घाला, असं करू नका. फक्त लक्षात घ्या मला काय सांगायचंय. जीवनामध्ये 50 तोळे सोनं घालायचं आणि मरता वेळी सुनबाईला सांगायचं, हे बघ सुनबाई, आईसारखी सेवा केलीस तू माझी, याच्यातले 25 तोळे तुला. सा जिबरे टंका. सुनेला म्हणायचं 25 तोळे तुला, 24 तोळे लेकीला, मी मेल्याच्या नंतर एकच तोळा सोनं तोंडामध्ये टाक, म्हणजे माझ्या आत्म्याला शांती भेटेल. टाकतील ना सुना? नाही. मग अशा कशा करून आणल्या दादा? बाई मेल्याच्या नंतर बाईच्या तोंडात सोनं टाकतात. किती टाकतात हो? एक तोळा, एक मणी, इतका इतकाच एक मणी असतो, तोही अर्धा फुटका असतो. आणि म्हणतात घे 50 तोळे घातलं काय सोबत येणार आहे. दादा या बायका एवढ्या विचित्र आहेत, इथल्या नाही या आमच्या तिकडच्या, हा इथल्या नाही, तिकडे गेल्यावर तुमचं सांगायचं. या बायका काय करतात, सावडल गेलं का तोंडाकडची बाजू सावडतात, सापडला तर सापडला फुटका. महिला मंडळ, संत सांगतात उसनेही नेती फेडोनिया, माझी नाही संतांची भाषा आहे. आपल्यासोबत काहीच येणार नाही, आपल्यासोबत येणार आहेत आपले कर्म आणि केलेलं भगवंताचं नाम. एवढ्याच दोन गोष्टी सोबत येतील, बाकी सगळं आपल्याला इथं ठेवून जायचं.
धन मिळवून कोटान कोटी, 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 धन मिळवून कोट्यान कोटी, संगे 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 लंगोटी, धन मिळवून कोट्यान कोटी, धन मिळवून कोट्यान कोटी,
धन मिळवून कोट्यान कोटी संगे नयरे लंगोटी. किती गोड प्रमाण आहे. कितीही धन कमवलं, कितीही पैसा कमवला, सोबत काहीच येत नाही. तुम्हाला सांगते, दोनच गोष्टी आपल्या सोबत येतात मेल्याच्या नंतर, पण जीवनात जर त्या गोष्टी केल्या तरच येतात. ही गळ्यात घातलेली पवित्र तुळशीची माळ आणि या मुखानं केलेलं भगवंताचं नाम.
हरी भक्ती परलोक येईल कामा, सोडविना यमापासून, सोडविना यमापासून. हरी भक्ती परलोक येईल कामा,
काय प्रमाण दिलं पहा. जीवनात भगवंताचं नाम, भगवंताची भक्ती जर जीवनात केली तर आपल्याला त्या यमापासून सुटका मिळते. भगवंताच्या नामाची ताकद एवढी आहे. मग जीवनात याच गोष्टी करा दादा, काही सोबत येत नाही. तुम्हाला म्हणत नाही संसार सोडून द्या आणि फक्त परमार्थ करा, अजिबात म्हणत नाही. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम.
राम राम
कारण नाथबाबा म्हणतात, उठता बैसता हरी बोला, भांडता कंडता हरी बोला, सर्व कार्य करता हरी बोला, पण भगवंताचं नामस्मरण करा. मग जीवनामध्ये आपला याच गोष्टीने उद्धार होणार आहे, याच गोष्टीने देहाचं सार्थक होणार आहे. इथं बसलेल्यांना ज्यांना ज्यांना वाटतं माझा उद्धार व्हावा, त्यांनी त्यांनी दोन हात वरती करायचे. महिला मंडळ, पुरुष मंडळ हात वरती करा. मागं बसलेले, इकडं बसलेले त्यांनी केले करा, हात वरती करा. महिला मंडळ उंच करा. जे हात वर करत नाही त्याला त्याच्या शेजाऱ्याची शपथ. शेजाऱ्याचा विचार करा जरा. सरळ करा महिला मंडळ, उंच करा.
गोविंद भाऊ हातवर करा.
हा असे सगळ्यांनी 2 मिनिटं प्रेमाने भजन करायचं. त्याच्यानंतर विठोबा रुक्माई भजन होईल आणि सेवेला पूर्णविराम देईल. सगळ्यांनी प्रेमाने म्हणायचं, श्रीराम हो श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
थांबा.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हात खाली घ्या आता, सांगायची गरज नाही आहे ना. खाली बसलेले सगळे, या सगळ्यांनी जोरात भजन केलं, तुमचा आवाज आला नाही मला. 2 मिनिटं सगळे म्हणणार का? 2च मिनिटं, कीर्तन संपलंय आपलं. खाली बसलेल्या मंडळींनी सगळ्यांनी माझ्या पाठीमागं भजन म्हणायचं. मी पुढं म्हणते, तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं. चार्जिंग केली ना सगळ्यांनी? हा, मग आता जोरात म्हणायचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तुम्ही जेवले नाही काय? आवाज येत नाही इकडे. आपण एक काम करू, एकदा महिला म्हणतील, एकदा पुरुष म्हणतील, मग कळून कळून जोरात म्हणते. फक्त 2 मिनिटं म्हणायचं, कीर्तन संपलंय आपलं. महिला मंडळ अगोदर तुम्ही म्हणा, तुमच्यासाठी सोपं म्हणते. नंतर दादा बाबा काका नाना आप्पा जिजा तोपर्यंत घसा साफ करून घ्या. <laughs> अगोदर तुम्ही म्हणायचं, जोरात म्हणायचं, जोरात. नामदेव जनाबाई, वा वा, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई नामदेव जनाबाई मागच्या मावशा म्हणत नाही. खरंय खरंय तुमचं खरंय खरंय. थोडं जोरात बोला की मागच्यांचा आवाज येत नाही इकडे. जोरात जोरात जोरात. नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई नामदेव जनाबाई टाळी काही वाजत नाही. खरंय तुमचं खरंय. आता तुम्ही थांबा, त्यांची बारी. जोरात म्हणा म्हणा, जोरात जोरात जोरात. मावशी बघा आता कसं भजन भजन फक्त हो म्हणते ते हो. आता ऐका त्यांचं भजन. राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे राधे. हो हो म्हणत होते हो. उतरली चार्जिंग उतरली का? इतका अवघड येत नाही का? हे म्हणे जोरात म्हणू आम्ही जोरात म्हटलं म्हणतील पाठीमागं आता. सोपं म्हणू का? मग जोरात म्हणा फक्त. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम. वा वा. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम. जय.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम
जय जय राम. वा, आता एक हात वरती करा सगळेजण, एकच करा, एकच. तुम्ही म्हणाल आम्हाला काय व्यायाम करायला होती काय की, करा हात वरती, एकच करा, एकच. आणि असा मागं फिरवा माझ्यासारखा, फिरवा मागं, असा करा की उलटा, हा उलटा करा मावशींना, असा माझ्यासारखा फिरवा. फिरवला, फिरवला सगळ्यांनी आणि पाठीवर शब्बास केल्या. सगळ्यांनी छान भजन केलं. सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन होईल आणि सेवेला पूर्णविराम. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.